जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, दिवस रात्र ग्राउंड आणि लेखीची तयारी करणाऱ्या भावी पोलीस विद्यार्थी मित्रांना कन्फ्युजन होत आहे की मुंबई वेटिंग ही खुलणार काय, हा सर्वात जास्त प्रश्न पडतो आहे. आणि त्याचे कारण म्हणजे की आतापर्यंत जवळपास पाच ते सहा लिस्ट ह्या चालक आणि शिपाई मिळून वेटिंग लिस्ट लागलेलं आहे. त्याचे कारण काय ते पण समजून घेणार आहे आपण, आणि खरंच वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना घेणार काय याचे उत्तरसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्स विद्यार्थी मित्र तुम्हाला समजत नसेल तर विद्यार्थी मित्रांनो सरळ सरळ जॉईन म्हणून मला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तिथे तुम्हाला लिंक देऊन देईन टेलिग्रामची. ती कशासाठी, माझ्या फायद्यासाठी नाही. आपण दर रविवारी पोलीस भरतीचा शंभर मार्कचा सराव पेपर घेत असतो आणि मोफत असतो विद्यार्थी मित्रांनो. मोफत समजतं ना तुम्हाला, फ्री. आपलं एकमेव असं चॅनल आहे की ते फ्री ऑफ कॉस्ट, एक रुपयासुद्धा तुमच्यापासून घेत नसतं आणि फ्रीमध्ये पेपर देत असतं. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि तुम्हाला दर रविवारी आणि जेवढे पण आतापर्यंत आपले टोटल आठ संडे मिळून आठ पेपर झालेले आहे. आणि तुम्हाला पेपर मी फक्त आताच देणार नाही विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही सिलेक्ट होत नाही तोपर्यंत मी फ्री पेपर देत राहणार आहे. ही एक विद्यार्थी मित्रांनो सुवर्ण संधी आहे. तुम्हाला फक्त आपला चॅनल हे सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायची आहे. सूचना आपली इथपर्यंतच नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, एक आणखी तुमच्यासाठी ऑफर आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या दिवशी आपल्या टेलिग्राम चॅनलवर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होईल त्या दिवसपासनं आपण दारूबंदी पोलीस म्हणजेच राज्य उत्पादन शुल्काचे टी सी एस पॅटर्ननुसार फ्री ऑफ कॉस्ट मोफतमध्ये पेपर देणे सुरू करणार आहे. आता तुम्हाला पेपर जर टी सी एस पॅटर्ननं दारूबंदी पोलीसचे पाहिजे असेल तर लवकरात लवकर आपल्या टेलिग्रामची आणि आपल्या या what sorry WhatsApp म्हणतो यूट्यूब चॅनलची लिंक आपल्या विद्यार्थी मित्रांमध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आपण फ्री ऑफ कॉस्ट ते पेपरसुद्धा सुरू करणार आहे. दारूबंदीचे पेपर सुरू केलेले नाही आहे, नीट ऐकून घ्या. तर आपण येऊया आपल्या मुद्द्यावर. <clears throat> तर बघा, आपलं हेडलाईन काय आहे, पोलीस भरती गृहमंत्री साहेबांनी काय म्हटलेलं आहे, हा व्हिडिओ आपण आधीच टाकलेला होता. ज्या दिवशी साहेबांनी अधिवेशनात सांगितलं लगेचच आपण व्हिडिओ शेअर केलेला होता. खूप जास्त रिस्पॉन्ससुद्धा मिळाला होता त्यावर. पण आता आपण हा व्हिडिओ बनवण्याचे कारण की कारण काल परत मुंबईची वेटिंग लिस्ट खुललेली आहे आणि ती कशासाठी खुलली त्यासाठी मला भरपूर कॉल आले. रात्री अकरा वाजता बारा वाजता कॉल आले विद्यार्थ्यांचे, पण मी कॉल उचलू शकलो नाही. मी त्यांना व्हॉट्सअपला मेसेज केला, ज्या मला पॉसिबल झालं ते आपण केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तरीही काही विद्यार्थ्यांना समजलं नाही, मी त्यांना डायरेक्ट म्हटलं की उद्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल आणि ते मी प्रॉमिस पूर्ण करतोय विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, सर्वांना घेणार का असा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. जवळपास आठ हजारच्या वर, म्हणजे जवळपास आपण चालक आणि शिपायाची जर पकडले तर जवळपास दहा हजारच्या जवळपास विद्यार्थी हे वेटिंगला आहे. ठीक आहे, सर्वांनाच माहिती आहे. आणि आपल्या सात हजार शहात्तर जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी दहा हजारच्या जवळपास चालकचे पकडले आपण, तर एक हजार आणखी जागा म्हणजे आठ हजारच्या वर जागा होत्या. ज्या विद्यार्थ्यांनी गृहमंत्री साहेबांनी काय म्हटलेलं अधिवेशनात ते या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा आपण पोस्ट केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे तुम्हाला. तर काही विद्यार्थ्यांचे असे सुद्धा प्रश्न आले की आमचं मेडिकल केव्हा होईल, तर तुम्हाला सर्व प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्येच मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गोष्ट सांगतो विद्यार्थी मित्रांनो की जो विद्यार्थी म्हणताय की वेटिंग हे जवळपास तीन हजार लोकांसाठी खोला, तर विद्यार्थी मित्रांनो माझं वैयक्तिक मत सांगतोय मी तुम्हाला, हे पॉसिबल नाही आहे. का पॉसिबल नाही ते सांगतो, कारण की सर उदाहरणार्थ पुणे शहर, त्यानंतर ठाणे शहर आणि मीरा भाईंदर असे मोठे मोठे शहर आणि नागपूर शहर, नाशिक शहर, आयुक्तालयाची मी गोष्ट करतो आहे, ग्रामीण परिक्षेत्राची मी गोष्ट करतच नाही आहे. या मोठ्या मोठ्या शहरामध्ये सुद्धा रिक्त जागा आहेत. जर तुम्ही मुंबईची खोला म्हणतात तर विद्यार्थी मित्रांनो इथले जे विद्यार्थी वेटिंगला पडलेले आहे ते सुद्धा आपली मागणी उठवणार की आम्ही कोणता गुन्हा केला आहे, आमची सुद्धा वेटिंग उघडा. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागेनुसार एका जागेसाठी जवळपास तीन ते दोन विद्यार्थी हे वेटिंगला पडलेले आहे. तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर जा, तुमच्याला प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट तिथे अवेलेबल आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, मी स्वतः तुम्हाला सेंड करतो की कोणत्या जिल्ह्याला किती विद्यार्थी हे वेटिंगला पडलेले आहे. तुम्हीच मुंबईला वेटिंगला नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, तर असू द्या.
पहिली गोष्ट ही की विद्यार्थी मित्रांनो, हे पॉसिबल नाही आहे. तुम्हाला वेटिंगला काय ठेवला असा सुद्धा प्रश्न मला विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे की सर मग आम्हाला आशा कशाला दाखवली, असा सुद्धा एक मेसेज आलेला आहे मला की मला आ आम्हाला आशा कशाला दाखवली. तर विद्यार्थी मित्रांनो, आशा तुम्हाला दाखवलेली नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट्स आणि तुम्हाला वेटिंगला काय ठेवलेलं आहे, कारण की मुंबईला सर्वांनाच माहिती आहे की डॉक्युमेंट सुरुवातीला झाले नव्हते. कारण की डॉक्युमेंट जर घेतले असते तर प्रोसेस आतापर्यंत सुरूच राहिलेली असती, भरती ही कंप्लीट झाली नसती. कारण की भरती मोठी होती, उमेदवाराची संख्या ही पाच लाखच्या जवळपास वर ही संख्या होती. विद्यार्थी मित्रांनो, एका एका दिवशी जर हजार विद्यार्थी बोलवले असते तर डॉक्युमेंटसाठी आपल्याला आतापर्यंत वाटच बघावी लागली असती की माझा नंबर ग्राउंडला कधी येणार आहे. तुमच्या मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. म्हणून तुमचे विद्यार्थी मित्रांनो वेटिंगवाल्यांचेच फक्त डॉक्युमेंट केलेले आहे. का त्यांनी पेपर ज्यांनी दिले त्यांचे नाही केले? तर विद्यार्थी मित्रांनो, जे वेटिंगवर आहे त्यापैकी उदाहरणार्थ दहा विद्यार्थी, उदाहरण देतोय मी, दहापैकी जर दोन विद्यार्थ्यांची वेटिंग खुलली तर विद्यार्थी मित्रांनो उदाहरणार्थ एक वर्षांनी वेटिंग खुलली आणि उदाहरणार्थ तो विद्यार्थी नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असतील, उदाहरणार्थ ओ बी सीचा विद्यार्थी आहे, त्याला ओ बी सीला नॉन क्रिमिनल लागते आणि त्यांनी जर वेटिंग नाही खुलत असा त्याने समज केला आणि ती जे नॉन क्रिमिनल आहे त्यांनी ती डेट गेली म्हणून त्यांनी फेकून दिली किंवा त्याच्याकडून गहाळ झाली, हरवली, तर विद्यार्थी मित्रांनो त्याचा तो प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, त्यासाठी सुद्धा त्यांनी डॉक्युमेंट करून घेतलेले आहे. हे दुसरं कारण आहे. प्रत्यक्ष कारण तुम्हाला सांगितलं आहे की त्यांनी अगोदर डॉक्युमेंट नाही केलं होते म्हणून विद्यार्थी मित्रांनो त्यांनी आता डॉक्युमेंट फक्त वेटिंगवाल्यांचे केलेले आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट करण्याचे कारण मी सांगितलेलं आहे. आणि बघा, ज्या विद्यार्थ्यांनी दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, चार ठिकाणी फॉर्म भरलेले असतील त्यांच्यासाठी मी सांगतो की उदाहरणार्थ तुम्ही पुणे शहरला, उदाहरणार्थ तुम्ही नागपूर शहरला, उदाहरणार्थ नागपूर ग्रामीणला कुठे पण अर्ज भरलेला असेल तर सुरुवातीला त्यांना डॉक्युमेंट केलेले आहे. केले आहे की नाही केले आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा विद्यार्थी मित्रांनो, कारण की मी स्वतः भरती दिलेली नाही आहे, पण माझ्यापर्यंत जे काही माहिती आलेली आहे, कारण की आपण भरतीच्या वेळेस पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या फोन कॉलवर, त्यांच्या मॅसेजवर लक्ष ठेवून होतो, कारण की त्यांना काही पण मदत लागली तर सर्वात पहिले आपण पुढाकार घेतलेला होता की कोणी हाईटमध्ये जरी कुटलं तर त्याचं समाधान करणं, ते छातीमध्ये जरी कटला त्याचं समाधान करणं हे आपलं कर्तव्य आहे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांचं बाकी जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट त्यांनी सुरुवातीला केले आणि नंतर पेपर झाला, नंतर विद्यार्थी मित्रांनो सॉरी ग्राउंड झालं, मग पेपर झाला, मग सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट पडली. पण त्यांनी का फक्त सिलेक्शनवाल्यांचेच डॉक्युमेंट केले? तर त्याचं कारण हेच होते की त्यांनी आधीच डॉक्युमेंट केलेले होते. तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे मिळालेलं असेल विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही असं म्हणूच नका की आमची एवढी मोठी प्रोसेस कशाला केली. ते विद्यार्थी मित्रांनो प्रोटोकॉल असतो तो एक स सरकारकडे डाटा अवेलेबल पाहिजे की किती विद्यार्थी आमच्याकडे भरती द्यायला आले होते, किती पात्र ठरले, किती विद्यार्थ्यांनी लेखी दिली, किती विद्यार्थी हे आमच्या वेटिंगमध्ये पडले होते, किती विद्यार्थी हे सिलेक्शन झाले, सर्व विद्यार्थ्यांचा डाटा त्यांच्याकडे असायला पाहिजे, म्हणून तुमचे डॉक्युमेंट करण्यात आलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, आपण तिसरा पॉईंट काय लिहिला आहे की मेडिकल केव्हा होणार. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जे सिलेक्ट होणार एक दोन जणं, उदाहरणार्थ तुमच्या कास्टमध्ये उदाहरणार्थ मी सांगतोय दहा जणं वेटिंगला आहे, त्यामधले दोन सिलेक्ट झाले तर त्याचे मेडिकल होणारच आहे, त्याला स्वतःला कळणारच आहे की माझं डे मेडिकल केव्हा आहे. तर असं म्हणूच नका का आम्हाला दहापैकी दहाच घ्या आणि तुम्ही म्हणताय तीन हजार घ्या, मग बाकी जणांनी काय करायचे, जे नऊ हजार च्या जवळपास विद्यार्थी हे वेटिंगला पडलेले आहे. तर थोडं विचार करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यावर्षी वेटिंगला आहे तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एक एक्सलंट विद्यार्थी आहे, तुम्ही कोणत्याही भरतीमध्ये लागू शकता. तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपले मुकुल भाऊ किनकर हे एकतीस डिसेंबरच्या आधी भरती काढण्यासाठी दिवस रात्र लागलेल्या विद्यार्थी मित्रांनो, त्यांना सपोर्ट करा ना तुम्ही. तुम्ही ज्या दिवशी आपलं डाक आंदोलन होते त्या दिवशी ते एक पण विद्यार्थी यांनी सपोर्ट केलेला नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही वेटिंग खुला म्हणता विद्यार्थी, काही काही विद्यार्थी असे निगेटिव्ह कमेंट करतात की आपण सांगू शकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, तुम्ही वेटिंगच्या याच्यामध्ये पडू नका विद्यार्थी मित्रांनो. वेटिंग जेव्हा खुलायची असेल ती नक्कीच खुलेल, ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं असतील त्यांना ते नक्कीच घेईल. तुम्ही आपल्या अभ्यासावर फोकस करा विद्यार्थी मित्रांनो. इतक्या साऱ्या भरत्या निघताय आणि पोलीस भरतीत जर तुमचा एक मेन मिशन असेल, मेन टार्गेट असेल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सर्व मिळून एकत्र यायचं आहे आणि एकतीस डिसेंबरच्या आधी जाहिरात पडली पाहिजे आहे असा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं, गृहमंत्री साहेबांचं स्टेटमेंट बघितलंच असेल की त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही एक वर्ष भरती जवळपास काढणार नव्हतो, पण विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार म्हणजे जो आपण एक ते दीड महिन्यापासून निवेदनाचा जो तगादा लावलेला होता विद्यार्थी मित्रांनो, सर्व आमदारांना आपण जवळपास निवेदन दिलेले आहे, त्यामुळेच त्यांच्या लक्षात आलं की कोणता पॉईंट हा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे आणि विद्यार्थ्यांचे वय जात आहे आणि म्हणूनच त्यांनी विचारसुद्धा करणे सुरू केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठपुरावा केला नसता, मुकुल भाऊनं जर पुढाकार घेतला नसता तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दोन हजार चोवीस काय दोन हजार पंचवीसपर्यंत सुद्धा भरती पाहायला मिळालेली नसती, कारण की दोन हजार चोवीस नंतर इलेक्शन नाही आहे आणि भरती तुम्हाला माहिती आहे, जो पहिला विद्यार्थी असेल दोन हजार तेवीस नंतर जो पण आहे पोलीस भरतीसाठी तयार, त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की पोलीस भरती ही इलेक्शन नंतर निघत नसते, इलेक्शनच्या आधी निघत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच वेळ आहे एकत्र येण्यासाठी, भरती काढण्यासाठी पुढाकार घ्या, मुकुल भाऊच्या संपर्कात राहा, त्यांना सपोर्ट करा विद्यार्थी मित्रांनो. आणि यानंतर तुम्ही स्टेटमेंट जर ऐकलं नसेल साहेबांचं तर स्टेटमेंटसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, ते व्यवस्थित बघा अभ्यास करा आणि विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड करा आणि भरती काढण्यासाठी पुढाकार घ्या. नाही पुढाकार घ्यायचा आहे तर सोबत तरी राहा, एकमेकांचे पाय खेचू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही मार्गदर्शन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे एक आपलं वैयक्तिक मत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यामध्ये काही चुका वाटत असेल तर विद्यार्थी मित्रांनो बिंदास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्याचे समाधान नक्की करू. धन्यवाद.
मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की मुंबई पोलीस भरती दोन हजार एकवीस बावीसमध्ये आपण केली आणि त्यावेळेस त्यावेळेस बरेच आपण सांगितलं की तेवीस हजार पदं आपण भरलेली आहे, परंतु काल नागपूर या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत किंवा माझ्या अमरावती जिल्ह्यातले भरपूर पोलीस प्रशिक्षणामध्ये जे मुलं आहेत त्यांनी सांगितलं की आठ हजार विद्या जे परीक्षा दिले ते पास झाले, त्यांचं पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन सुद्धा झालं आहे, परंतु त्यांना ऑर्डर येत नाही आहे आणि त्यांचं एज बार होत आहे. म्हणून माझ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, पोलीस रिपोर्ट सुद्धा त्यांचा घेतलेला आहे, अशा मुलांना आपण केव्हा ऑर्डर देणार आणि त्यांची भरती केव्हा करणार?
हे ज्यांचं सिलेक्शन झालं ते एज बार होत नाहीत. आपल्याला मी जसं सांगितलं की प्रशिक्षणाची क्षमता आपण वाढवतो आहोत, ती क्षमता वाढवत आपण एक एक बॅच ऍडजस्ट करतो आहोत. त्यामुळे जे सिलेक्ट झालेले आहेत त्यांना चिंता करण्याचं कारण नाही आहे, त्यांना शंभर टक्के त्या ठिकाणी नोकरी मिळेल आणि त्यांचं प्रशिक्षण होईल. आता काही लोकांचं त्यातलं असं म्हणणं आहे की <clears throat> आम्ही सिलेक्ट झालो पण आम्ही वेटिंग लिस्टवर आहोत, तर आता नवीन भरती करण्याच्या ऐवजी तुम्ही वेटिंग लिस्टवर आम्हाला घ्या. पण त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा अतिशय सेटल्ड अशा प्रकारचा कायदा आहे, त्याच्यामुळे त्यांना एक वर्षानंतर वेटिंग लिस्ट ती राहत नाही, <clears throat> त्यामुळे त्यांना वेटिंग लिस्टवरच्या लोकांना आपल्याला काही घेता येणार नाही. मात्र जे सिलेक्ट झालेले आहेत त्या सगळ्यांना आपण निश्चितपणे त्यांचं प्रशिक्षण पूर्ण करणार आणि त्यांना आपण घेणार.